जे भोकरदन तालुक या तालुक्यात आहे आणि जालना जिल्हा आहे भोकरदन मध्ये रावसाहेब दानवे नावाचा जो बीजेपीचा मिनिस्टर एक्स मिनिस्टर आणि या ठिकाणी मनोज जरांगे यांच्या संघटनेचे फॉलोअर्स जास्त आहेत मागासवर्गीय होण्यासाठी आणि आरक्षण मागण्यासाठी गेल्या दोन तीन वर्षापासून भीक मागणारा मनोज जरांगे याची माणसं जर स्वतःला मागासवर्गीय समजतात मग मा या गावामध्ये ज्या गावामध्ये चौकामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध बुद्धविहार आहे त्या बुद्धविहार हे गावाच्या चौकात कसं काय असेल म्हणून त्या जातीय मानसिकतेतून त्यांनी बुद्ध विहाराच्या समोर छत्रपती शिवरायांचा पुतळा विनाकारण ठेवण्याचा आणि ठेवून त्या ठिकाणी जातीवाद माजवण्याचा जो प्रयत्न केला त्याचा या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो पुतळा समोर ठेवलेला आहे बुद्ध विहार आहे आणि बुद्ध विहारामध्ये जाताना लोक चपला तिथं ठेवतात आणि त्याची विटंबना होईल हे आम्ही त्यांना तळमळीने आमच्या गावामध्ये सांगतात अरे हे सगळे कोणी काही जाती माणसं नाही आहेत सकाळी कष्ट करणारी माणसं आहेत शाळा शिकणारी पोरं आहेत युपीएससी एमपीएससी मध्ये शिक्षण घेणारी पोरं आहेत यांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम तुमच्या या जात मानसिकतेने केले तुमच्या या जातीचा आम्ही या ठिकाणी जाहीर करतो अरे या पोरांनी शिक्षण घेतलं असतं मंत्री मोठे अधिकारी झाले असते हे अधिकारी होतात ते तुमच्या डोक्यात झुकतं तुमच्या डोळ्यात झुंटत ते कारण हे पोरं जर अधिकारी झाले कोणते शिक्षण करून मंत्री झाले मिनिस्टर झाले तर त्यांच्या समोर तुम्हाला झुकावं लागेल म्हणून तुम्ही रोखण्यासाठी षडयंत्र केलेले जाहीर निषेध करतो काय चुकी आहे लोकांची ते छत्रपती शिवरायांना पण मानतात आणि बाबासाहेब आंबेडकरांना पण मानतात तुम्ही जर दोन फूट दहा फूट कुठं पाठी ठेवलं असता तर काय झालं असतं कितला पोलीस अधिकारी जो धोंड नावाचा पोलीस अधिकारी आहे पी आय त्याने या माझ्या आई आयावरती हे मांदारी आई आमची नव्वद वर्षाची महिलेवरती दरोडा घातला आणि तुम्ही आमच्या इथे येऊन परवानगी नसताना पुतळ्याला रात्रीच्या अंधारात लावतात लाईट बंद करतात लोकांच्या कर घरावरती दगड मारतात किती सहन करायचा आम्ही आणि स्वतःला मागासवर्गीय समजणारे म्हणून जरांगे आणि तो कोण तो थांबले तुम्हाला सांगतो आमच्या पोरांच्या आयुष्य जर तुम्ही बर्बाद करण्याचा प्रयत्न केला आम्ही तुम्हाला सोडणार नाही दिवाळी दिवाळीच्या निमित्त लोक इथं जे माणसं इथं जे कोण या ठिकाणी नाहीये त्या लोकांचे तुम्ही नाव घेता या पोलीस अधिकडे एवढी अक्कल नाहीये तू सिरियल चेक का नाही केला की हे पुरा आता इथं आहेत की नाही आणि मुद्दे मला सहज पकडला पंचनामा केलाय का तुमच्याकडे पंचनामा नाही तुमच्याकडे आरोपी जे इथं नसताना त्यांचे तुम्ही नाव घेत धोवण मी तुम्हाला सांगतो तुम्ही ज्या पद्धतीने जातीय मानसिक आमच्या बांधवांवर अन्याय अत्याचार केला तुम्हाला आम्ही काही सोडणार नाही हे आंदोलन फक्त त्या गावावर राहिलेलं नाहीये आम्ही आंदोलन आझाद मैदानामध्ये घेऊन जाऊ इमरान सेनेच्या जा वतीने पंधरा दिवसामध्ये जर का याच्यावरती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल नाही घेतली तर आम्ही आझाद मैदान बसून हे आंदोलन पुढे नेऊ कारण बाबासाहेबांची लेखरेख काही कमजोर नाही आहे आम्ही कायद्याला मारणारी माणसं आहे मारायचं असतं ना तर आम्ही घरात घुसून मारू शकलो असतो पण आम्ही मारत नाही कारण आम्ही कायद्याचा वापर करतो आणि कायद्यानुसार लोकशाही मार्गानेच तुम्हाला आम्ही उत्तर देऊ तुम्ही तुमची जी सत्ता आहे ना शासनाची सत्ता किंवा निवडणुकीची सत्ता एक लक्ष ठेवा आमच्याकडे जनसत्ता आहे आणि ही भीम सत्ता सैनिक जर एकत्र झाले ना मग तेव्हा तुम्हाला कळेल की आमची ताकद काय आम्ही ऐकून घेतो एकदम हे करू नका पंचवीस घर आहे दोन चार घर आहेत तुम्ही मारणार हल्ला करायला निघून जाल आता आम्ही कदापि शांत बसणार नाही पुढचं आंदोलन भीमराज सेनेच्या वतीनं आम्ही आझाद मैदानला घेऊन जाऊ जय भीम नमस्कार

एक वर्ष होत आलं ना जानेवारी एकोणीस तारीख त्यात नोव्हेंबर आला ना हा एक दोन दहा महिने झाले जाऊ ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा तथागत भगवान बुद्धांचा तथागत आमचं

तथागत प्रशासकीय आणि इतकेच नव्हे तर भगवान गौतम बुद्धांचा सद्धम लाभला आहे जो सुरवातीला सुखकारक मध्यम सुखकारक

आपले राहून कधीही न फेडता येणारे ऋण आणि सामाजिक जबाबदारी जबाबदारी त्यांची जाणीव ठेवून ठेवून स्वहिता बरोबर बहुजन हिताय बहुजन सुखाय रवनेचे जीवन पवित्र कर्तव्य पवित्र कर्तव्य पार पाडणे पार पाडणे यासाठी मी यासाठी मी प्रतिज्ञाबद्ध आणि प्रयत्नशील आहे आणि तसेच जय भीम जय भीम जय भारत जय भारत